तुम्ही आम्हाला आमचं भुजबळ साहेबाचं काही दुश्मनी नाही आहे, काय धुऱ्याची दुश्मनी नाही. मी हाव नांदेडमधला, त्यानं हा येवल्यामधला, म्हणून काही संबंध नाही. पण मंत्रिपदाची शपथ घेत असतेवेळी मी जाती जातीमध्ये भेद करणार नाही आणि भारतीय संविधानाअंतर्गत सर्वांना समान संधी देण्याचं काम करीन, ही शपथ त्या ठिकाणी मंत्री म्हणून तुम्ही घेतलाय. आमचं म्हणणं एकच आहे, भुजबळ साहेब तुम्हाला जर असं जर काही बोलायचं असेल तर मंत्रिमंडळातून बाहेर पडा आणि तुम्हाला जे मुक्ता फळं उधळायची हात ती मुक्ता फळं उधळा, आमची काहीच अडचण नाही. पण संवैधानिक पदावर बसून देश तोडण्याची भाषा जर तुम्ही करत असाल तर हे महाराष्ट्राला आणि या देशाला लागलेला सर्वात मोठा कलंक आहे. ही आमची सगळ्याची धारणा आहे, या जमलेल्या सगळ्या लोकांची धारणा आहे की सगळ्या लोकांना सोबत घेऊन जाणारी संस्कृती आमची पाहिजे. आणि म्हणून आम्ही मराठा म्हणून इथं मागतोय. आता मराठा आणि कुणबी एका घरात कसे जन्मतात? एका घरात आमच्या सगळ्या वारकऱ्याला टाळकऱ्याला माहित असत. तुकाराम महाराजाच्या कुळातला मूळ पुरुष आहे विश्वांबर बाबा, आहे की नाही? आहे ना? शाबास, तुमच्याकडून सर्टिफाय करून घेतलं म्हणजे बरं, नाही ते लोक म्हणतील हे काय बी बोलतंय की काय की. विश्वांबर बाबा, विश्वांबर बाबा शेतीचं काम करत होते, त्यावेळेला ते कुणबी होते. विश्वांबर बाबाला दोन मुलं होती, त्याचं नाव होतं हरी आणि मुकुंदा. या दोघांना वाटलं शेती सोडून आपण रणांगण गाजवावं, म्हणून या दोघांनी हातात तलवार घेतली आणि यादवाकडं त्यांनी त्या ठिकाणी नोकरी पत्करली. ते आता कोण झाले? आता झाले मराठा. बघा लक्षात घ्या, विश्वांबर बाबा कुणबी, पोरं कोण? मराठा. आता दोघाचाही निर्घुण प्रकारे त्या ठिकाणी लढाईमध्ये अंत झाला आणि पुढच्या पिढीनं ठरवलं की आता काय आपल्याकडे करता माणूस राहिला नाही, परत आपण शेती करू. आणि शेतीकडे वळले. विश्वांबर बाबाच्या पिढीतले सातवे वंशज म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय. जगद्गुरु तुकोबाराय स्वतःची जात सांगत असते वेळी
बरे देवा कुणबी केलो, बरे देवा कुणबी केलो, केलो बरे देवा कुणबी केलो.
तुकाराम महाराजांनी स्वतःचा उल्लेख मराठा म्हणून एकाही जागी केला नाही, स्वतःचा उल्लेख कुणबी म्हणून केलेला आहे. बरे झाले कुणबी केलो, नाहीतरी दंबे असतो मेलो, तुका सांगे कुणबियाचा, कुणबियाचा तुका नेने शास्त्रमत.
कुणबियाचे धनी लवला आहे, कुणबियाचे धनी लवला आहे.
एक प्रमाण आहे महाराजाचं, जगाची किती आम्ही काळजी करावं. तुकाराम महाराज म्हणतात, बाप मेला तर भिताडाला मड बसून शेताची पेरणी केली. कशासाठी? मी आज दुःख करीत बसलो तर भुकेल्याला अन्न मिळणार नाही, आणि म्हणून भिताडाला पेरणी माणूस बसून शेताची पेरणी करून लाख मेला तरी चालेल पण लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे, या न्यायाने या ठिकाणी आम्ही ही लढाई केली. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, गाठ पडली कुणब्या सवे. महाराजाचं प्रमाण आहे. ते देवाला म्हणतात, तुझी गाठ कोणासंग पडली? कुणब्या संग पडली. आणि कुणब्याचा पेच कोणता असतोय? हा, कुणब्याचा पेच, हा शाबास, त्याला काय म्हणतात? रुमन पेच. त्याचं नाव होतं खरं रुमन पेच. हं मनीत मनीत ते काय झालं? रुमन पेच झालं. आणि म्हणून रुमन पेचाची गाठ कशी असते ते भीक मागून खाणाऱ्या फडणवीसाला कळणार नाही. आलं काय लक्षात? कारण का आम्ही आम्ही दिसतोय तेवढे सज्जन नाही बरं. कारण का भले तरी देऊ, आपल्याला सगळ्यांना ठरवायचं आहे. आम्ही तुम्हाला वरी बी नेऊ शकतो आणि आम्ही तुम्हाला पायाखाली बी घेऊ शकतो, ध्यानात ठेवा. कारण का आम्ही बरे आहोत तोपर्यंत आमच्या मनात आल्यावर, आम्ही चांगलं वागल्यावर आमचं नेसलेलं फेडून तुमची इज्जत राखायसाठी आम्ही नक्कीच देऊ याची खात्री आहे. पण तुम्ही आमची जर इज्जत घ्यायचा प्रयत्न केला तर काठी घालून डोकं फोडू मी म्हणत नाही. हा, तुकाराम महाराज म्हणतात काठी
नाटाळाचे माथी देऊ काठी, नाटाळाचे माथा देऊ काठी.
महाराजाचे बरेच अभंग आहेत, म्हणून आमची हात जोडून विनंती आहे की आम्हाला त्या प्रसंगात उतरू देऊ नका. कायदा एक सांगतोय, कायदा मला कायदाही कळतोय थोडा बहुत. कायदा एक सांगताय, एखाद्याचे लेखी पुरावे जर सापडत नसतील, कायदा सांगतोय एखाद्याचे लेखी पुरावे जर सापडत नसतील तर गावात जा, गावात बोली भाषा कोणती वापरतात लोकाशी चर्चा करा आणि बोली भाषेतून जर शब्द काही निघत असतील तर त्या बोली भाषेचे पुरावे शोधा आणि त्या समाजाला आरक्षण द्या, असं कायदा सांगतोय. आता आमची बोली भाषा कोणती आहे याचा एक मिनिटात आपण शोध घेऊ. मी लहान होतो, चौथी पाचवीला असून दुंड्याला माणूसच मिळेना.
मग म्हाताऱ्यानं म्हणलं ते गावात काय करायला म्हणले हुंदडाले इकडं तिकडं, चाल म्हणले धोंड्याला. मलाही बरं वाटलं, ते मला दोंडे धरायला नेले. एक एकूण त्या मोठ्या माणसानं दोंड, आजानं दोंड धरलं, एक एकूण चुलत्यानं दोंड धरलं आणि मधलं कोळपं मला दिलं. कारण कडचं कोळपं धरणं थोडं अवघडच असतंय, काठी बी धरावं लागतंय, कासराही धरावं लागतंय, बैलालाही वळवावं लागतंय, हे सगळं असतंय. म्हणून त्याला मल मला काय केलं, मधलं दोंड दिलं. मी ते मधलं कोळपं धरलं, पण मला त्याच्यावर काठीच धरता येईना ना. ते काय होऊ लागलं, ते कोळपं एकदा इकडं जाऊ लागलं, एकदा इकडं जाऊ लागलं, एकदा इकडले दोन दाटं निघू लागले, एकदा इकडले दोन दाटं निघू लागले. म्हातारा लय खडूस होतं. म्हाताऱ्यानं एकदा तिरपट बघलं.